हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या Recipe Show मध्ये. आपली कॉन्टेस्ट तर सुरू आहेच, पण कॉन्टेस्टच्या मध्ये आता आलेली आहे संक्रांत. आणि संक्रांत म्हटलं की संक्रांतीचे निरनिराळे पदार्थ हे झालेच पाहिजे. आणि परत मला कमेंट पण येत होत्या की ताई आता संक्रांत आहे तर संक्रांतीचे लाडू दाखवा, चिक्की दाखवा, हे दाखवा, ते दाखवा. तर म्हटलं चला आता आपण अगोदर आज आपण चिक्की पाहूयात. चिक्की करत असताना तिळाची चिक्की करणं थोडीशी अवघड वाटते, कारण की त्याला आपल्याला पाक घ्यावा लागतो. पण हा पाक अगदी सोप्या पद्धतीनं कसा घ्यायचा, तो अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे की नाही हे कसं ओळखायचं, या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तेही नेहमीप्रमाणेच अगदी साध्या सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाची चिक्की करत असताना आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करावी लागते. जसं की आपण ज्या सरफेसवरती म्हणजे पोळपाट असेल किंवा किचन ओटा असेल ज्याच्यावरती आपण ही चिक्की पसरवणार आहोत त्याला तूप लावून घ्यायचंय. त्याचबरोबर ज्या लाटण्यानं आपण ही चिक्की लाटणार आहोत त्या लाटण्याला देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. आता इथं मी तूप लावतेय, तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. इथं आपण पांढरे शुभ्र तीळ घेतलेले आहेत एक कप भरून. याच्याऐवजी तुम्ही गावरान तीळ देखील घेऊ शकता. आता हे तीळ आपल्याला मस्त खमंग असे भाजून घ्यायचे. आता आपले तीळ भाजायला सुरुवात झालेली आहे. ज्या नवीन मुली आहेत त्यांच्यासाठी सांगते, ज्यावेळेस तीळ असे उडायला लागतील किंवा तडतड त्यातनं आवाज यायला लागेल तेव्हा असं समजायचं की तीळ भाजायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण तीळ कढईत टाकलेले होते त्यावेळेस ते थोडेसे चपटे होते आणि ते आता आकाराने मोठे झालेले आहेत किंवा फुललेले आहेत. अगदी एका दीड मिनिटामध्ये आता मी याला बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी कढईमध्ये मी तूप टाकून घेतेय. तर आणखीन एक चमचा याच्या अगोदर टाकलेला होता, म्हणजे दोन छोटे चमचे याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेला आहे. तर जेवढे आपण तीळ घेतलेले होते तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे एक कप गूळ घेतलेला आहे. आणि गूळ घेत असताना व्यवस्थित तो चिरून घ्यायचा, म्हणजे माप जे आहे ते व्यवस्थित असं साधतं, कमी जास्त होत नाही. अगदी काही वेळामध्येच इथं तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि तो छान कडक अशा पद्धतीचा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली चिक्की जी आहे ती सुद्धा छान मस्त कुरकुरीत होते. बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की तिळाची चिक्की ज्यावेळेस आपण घरी करतो त्यावेळेस ती अशी खूप जास्त कडक होते. आपल्याला तिळाची चिक्की थोडीशी कडक पण हवी असते, पण तशीच ती खुसखुशीत पण असायला हवी, तरच मग ती आपल्या दातांना तुटेल. तर आपण याच्यामध्ये तूप टाकले, तुपामुळे तेच काम होतं. आपली जी वडी आहे ती खाताना अशी छान म्हणजे पटकन तुटली जाते, चावता येते, व्यवस्थित खाता येते, तर त्याच्यामुळे तूप कंपल्सरी टाकायचं.
आपल्याला ज्या पद्धतीचा पाक हवाय त्या पद्धतीचा झालेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी इथे मी वाटीमध्ये पाणी घेतलेले आणि याच्यातला थोडासा पाक आपल्याला ओतून घ्यायचा आहे. पाक टाकल्यानंतर एखाद सेकंदवर आपल्याला थांबायचंय आणि नंतर आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशी याची गोळी झालेली आहे, पण तयार झालेली ही जी गोळी आहे ना ती अशी लवचिक आहे, तर ती कडक आपल्याला हवी आहे, तर त्याच्यामुळे आणखीन थोडा वेळ आपण हा पाक होऊ देणार आहोत. आता आणखीन एकदा मी पाक चेक करणार आहे, तर त्याच्यासाठी परत एकदा या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेले, पाक ओतून घेऊयात आणि चेक करायचं आहे. तर आपण जो याच्यामध्ये पाक टाकलेला होता त्यातलाच हा एक थेंब आहे आणि मोडल्यानंतर तो अगदी सहज कटकिनी मोडतोय. तुम्ही बघू शकता पटकन हा मोडला जातोय. पाक तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतर आपण जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते आपल्याला या पाकामध्ये ओतून घ्यायचे आहेत. हलवून घेऊया. आता इथनं पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला फास्ट करायची असते, तर त्याच्यामुळेच आपण तिथं काउंटरवरती थोडंसं तूप लावून ठेवलेलं होतं अगोदरच. पसरवून घ्यायचंय. सुरुवातीला स्पॅच्युलाचा वापर करून पसरवून घ्यायचंय जेवढं शक्य आहे तेवढं, आणि नंतर आपल्याला हे लाटायचंय. हे मिश्रण हलकं असं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, कारण की जर पूर्णपणे थंड झालं मग मात्र याच्या वड्या पाडता येत नाही. आपण याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला खूप जास्त वेळ नाही, एक दहा ते पंधरा मिनिट याला पूर्णपणे थंड होण्यासाठी द्यायचा आहे, म्हणजे वडी जी आहे ती व्यवस्थित निघते. आणि तुम्ही शेवटच्या क्षणाला बघितलं असेल आपल्याला थोडीशी फास्ट प्रोसेस करावी लागते. आणि जसं की इथं मी अगोदरच काउंटरला तूप लावून ठेवलेलं होतं, जर ते जर चुकून जरी तुमच्याकडनं लावायचं राहिलं मग मात्र हा जो पाक आहे तो हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते आणि मग नंतर जशा पद्धतीनं आपल्याला वडी हवी तशा पद्धतीनं ती लाटता येत नाही. त्याच्यामुळे अगदी फक्त दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या म्हणजे एकतर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला पाक त्याचा व्यवस्थित घ्यायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जी पूर्वतयारी आहे ती करून ठेवायची. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमची वडी शंभर टक्के सक्सेसफुल होते.
पंधरा मिनिट झालेले आहेत, आपली वडी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि आता आपण ही साईडला काढूयात. परफेक्ट अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. फक्त आता एक प्रॉब्लेम येतो तो म्हणजे बऱ्याचशा जणींचं म्हणणं असतं की ही जी वडी आहे ती केल्यानंतर थोड्या वेळाने म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी अशी थोडीशी चिकटसर लागते हाताला. तर तसं होऊ नये याच्यासाठी आपल्याला एक काळजी घ्यायची असते, ती म्हणजे या वड्या जेव्हा आपण कट करतो तर त्यावेळेस पूर्णपणे थंड झाल्याशिवाय किंवा मी तर म्हणते एक तासभर तरी तुम्ही निदान ह्या एकावर एक ठेवायच्या नाहीत किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवायच्या नाही, एका ताटामध्ये पसरून तशाच उघड्या ठेवायच्या, जिथं आपलं लक्ष असतं तिथं. तर उघड्या ठेवायच्या म्हणजे त्या पूर्णपणे आतमधनं पर्यंत त्याच्या आतमध्ये हवा जाते, वाळतात त्या आणि मग त्यांना घाम सुटत नाही किंवा मग त्यांना तुम्ही जसं म्हणता तसं त्या चिकटसर होत नाहीत.